अहमदनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांची खातेनिहाय चौकशी व्हावी व त्यांची बदली ज्या ठिकाणी झाली आहे त्या ठिकाणी त्यांना हजर होण्याचे आदेश द्यावे, यासाठी आजपासून अहमदनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर छावा सामाजिक संघटनेच्या वतीने आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली असून या उपोषणास रावसाहेब काळे, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विनोद साळवे, जिल्हा अध्यक्ष उत्तमराव पवार, जिल्हा अध्यक्ष यांच्यासह महिला कार्यकर्ते देखील उपोषणाला बसले आहेत. मागणी मान्य न झाल्यास पुढील होणाऱ्या आंदोलनास सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील असा इशारा देखील यावेळी छावा संघटनेच्या वतीने देण्यात आला.
आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे छावा संघटनेच्या वतीने आमरण उपोषण सुरू आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. माननीय शिवो कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर यांची दोन वेळेस बदली झालेली आहे. त्यांच्या कार्यकालामध्ये अनेक भ्रष्टाचार झालेले आहेत. त्या भ्रष्टाचाराला खतपाणी घालून सरकार त्यांना पाठीशी घालत आहे. त्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये जनजीवन जलजीवन योजना आहे, त्याच्या बाबतीत भरपूर तक्रारी आलेल्या आहेत. त्यामध्ये आरोग्याच्या आ-, सकस आहारमध्ये त्या सुद्धा भ्रष्टाचार झालेला आहे, त्यांना पाठीशी घातलेला आहे. अनेक ठिकाणी यांच्या तक्रारी जाऊन हे यांनी एकाच म्हणजे एकाच अभियंत्याला तीन तीन विभागाचा चार्ज त्यांनी दिलेला आहे. यांच्या विरुद्ध जोपर्यंत यांची बदली होत नाही तोपर्यंत आम्ही इथून आम्ही हटणार नाही, अशी आमच्या संघटनेच्या वतीने त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.